आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर शहरातील कचरा संकलनाचं कार्य अधिक प्रभावी आणि सुलभ व्हावं यासाठी नागपूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या ताफ्यात गांधीबाग महाल झोन ते मंगळवारी झोन दरम्यानच्या दारोदारी कचरा संकलन करणाऱ्या वाहन ताफ्यात चाळीस नवीन वाहनांचा समावेश करण्यात आला आहे. महापौर नीता ठाकरे यांनी काल मनपा मुख्यालयातून या वाहनांना हिरवी झेंडी दाखवून रवाना केलं. या वाहनांमुळे बीव्हीजी इंडिया लिमिटेडच्या वाहनांची संख्या दोनशे साठ झाली असून शहरात एकूण चारशे नव्वद वाहनांद्वारे कचरा संकलन केलं जात आहे. वसंतराव नाईक शासकीय कला आणि समाज विज्ञान संस्थेनं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ विद्यार्थी विकास विभागाच्या वतीनं आयोजित आंतरमहाविद्यालयीन युवक महोत्सव युवारंग दोन हजार सव्वीसचं सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं. हिस्लॉप महाविद्यालय उपविजेता ठरलं. वसंतराव नाईक शासकीय कला आणि समाज विज्ञान संस्थेतील शैलेश नैताम यानं गोल्डन बॉय तर नयन मेश्राम हिनं गोल्डन गर्लची ट्रॉफी पटकावली. युवारंग दोन हजार सव्वीसचा समारोपीय कार्यक्रम अंबाझरी मार्गावरील गुरुनानक भवन इथं पार पडला. महाराष्ट्र आणि जपानच्या वाकायामा प्रांतामधील संबंध मैत्रीपूर्ण आहेत. तंत्रज्ञान, उत्पादन आणि सेवा उद्योग क्षेत्रात सहकार्य अधिक वाढवून हे संबंध येणाऱ्या काळात अधिक दृढ करण्यात येतील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. जपानच्या वाकायामा प्रांताचे राज्यपाल मियाझाकी इझुमी यांनी जपानच्या शिष्टमंडळासह हॉटेल ताजमहल इथं फडणवीस यांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. माजी केंद्रीय कृषी राज्यमंत्री आणि रेल्वेमंत्री कान्हूचरण लेंका यांचं आज सकाळी भुवनेश्वर इथं निधन झालं. ते शहाऐंशी वर्षांचे होते. कान्हूचरण लेंका यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत राज्यसभेत ओडिशाचं प्रतिनिधित्व केलं होतं. चौद्वार मतदारसंघातून ते चार वेळा ओडिशाच्या विधानसभेवर निवडून आले होते. तसंच ओडिशाच्या प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं होतं. बांगलादेशात झालेल्या तेराव्या राष्ट्रीय संसदीय निवडणुकीत बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीनं आघाडी घेतली असून दोन तृतीयांश बहुमताचा आकडा ओलांडला आहे. त्यामुळं आता पक्षाकडून सत्ता स्थापन करण्याचा दावा करण्यात येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पक्षाचे अध्यक्ष तारिक रेहमान यांचं अभिनंदन केलं. तसंच बांगलादेशबरोबर द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासाठी आणि विकासाचं सामायिक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी उत्सुक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण आज रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.